खोपोली नगर परिषदेची धडक मोहीम, प्रत्येक विभागाच्या सर्वोच्च तीस मालमत्ता थकबाकीच्या घरपट्टी वसुली कामे. खोपोली नगर परिषदेचे आर्थिक स्रोत म्हणजे घरपट्टी व पाणीपट्टी विभाग आहे. अनेक वर्ष नगरपालिकेकडून मालमत्ता धारकांना मालमत्ता बिले, नोटिसे, जप्तीपूर्व नोटीस व जप्ती नोटीस देऊन सुद्धा मालमत्ता धारक घरपट्टी करण्यास कानाडोळा करताना दिसत आहेत. त्यामुळे शासनाकडून घरपट्टी व पाणीपट्टी वसुलीबाबत नेहमी आढावा घेतला जातो. खोपोली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आर्थिक स्रोत म्हणून घरपट्टी वसुली होणे महत्वाचे आहे. मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील तसेच उपमुख्याधिकारी तथा कर विभाग प्रमुख गौतम बगळे यांच्या आदेशाने कर विभागातील पदनिर्देशित अधिकारी गजानन जाधव यांनी प्रत्येक प्रभागातील सर्वोच्च तीस थकबाकी धारकांना थकबाकी वसुली कामी धडक मोहीम हाती घेतली असून जप्तीची कारवाई चालू केली आहे. याबाबत मालमत्ता जप्तीसाठी कारवाई टाळण्याकरिता मालमत्ता धारकांनी वेळीच घरपट्टी धारणा करावे, याबाबतचे आवाहन खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी नागरिकांना केले आहे.